माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, नमस्कार. पत्नीला जर का प्रत्येक तारखेला कोर्टात येण्यास अडचण होत असेल, तिची गैरसोय होत असेल, तर ती एका कोर्टातून दुसऱ्या कोर्टात तिच्या इच्छेनुसार व सोयीनुसार केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. त्यासाठी तिला तसा ट्रान्सफर ॲप्लिकेशनसाठी एक अर्ज करावा लागेल आणि नुकत्याच दिलेल्या एका हायकोर्टच्या जजमेंटनुसार पत्नी तिच्या सोयीनुसार, तिच्या इच्छेनुसार ती केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. या कायद्याचा मुख्य उद्देशच त्या पत्नीला अन्याय झाला नाही पाहिजे आणि तिची गैरसोय झाली नाही पाहिजे, हाच मुख्य उद्देश आहे. अर्ज करण्याचे दोन प्रकार आहेत. C R P C section चारशे सहानुसार जर पत्नी एका राज्यातून दुसऱ्या राज्यात केस ट्रान्सफर करायचे असेल तर तिला सुप्रीम कोर्टात तसा सी आर पी सी चारशे सहानुसार अर्ज करावा लागतो. उदाहरणार्थ, जर का ती पत्नी महाराष्ट्रात राहत असेल आणि तिचा पती तामिळनाडूत राहत असेल तर तिला सुप्रीम कोर्टमध्ये चारशे सहानुसार सी आर पी सी चारशे सहानुसार ट्रान्सफर ॲप्लिकेशन फाईल करून अर्ज, तिची केस ट्रान्सफर करून घेता येईल. तसेच जर का ती पत्नी राज्यात राहत असेल आणि त्या राज्यातल्या कोर्टातून, एका कोर्टातून दुसऱ्या कोर्टात केस ट्रान्सफर करायची असेल तर तिला सी आर पी सीची सेक्शन चारशे सातनुसार ट्रान्सफर ॲप्लिकेशन हायकोर्टात दाखल करून ती तिची केस राज्यातल्या एका कोर्टातून दुसऱ्या कोर्टात केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. उदाहरणार्थ, महाराष्ट्रामध्ये जर का पत्नी पुण्यात राहत असेल आणि तिची केस मुंबईमध्ये चालू असेल तर ती पुण्यातल्या कोर्टात केस चालू ट्रान्सफर करून घेण्यासाठी ती हायकोर्टात C R P C section चारशे सातनुसार अर्ज करून केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. जर का त्या पत्नीने ट्रान्सफर ॲप्लिकेशन फाईल केलं तर तिचा तो अर्ज मंजूर होईल का? हो, त्या पत्नीचा तो अर्ज मंजूर होईल, कारण हायकोर्टाच्या या जजमेंटनुसार प्रथमतः पत्नीच्या सोयीला प्राधान्य दिले आहे. पतीपेक्षा पत्नीची सोय जास्त जरुरीची आणि महत्त्वाची असते, ज्यामुळे त्या पत्नीवर अन्याय होऊ होता कामा नये. आता या हायकोर्टच्या जजमेंटनुसार आधी ही माहिती घेण्या अगोदर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण हे फ्री आहे, फुकट आहे. या जजमेंटनुसार सिव्हिल प्रोसिजर कोड एकोणीसशे आठ सेक्शन चोवीस, transfer of matrimonial case. In matrimonial proceeding, conveniency of wife has to be considered than inconvenience of husband who admittedly working as a software engineer and getting salary. म्हणजे जरी पत्नी सॉफ्टवेअर इंजिनियर असली आणि तिला सॅलरी मिळत असली, तरीही तिला सोयीचं असेल त्यानुसार ती C R P Civil Procedure Code section चोवीसनुसार मॅट्रोमोनियल केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. When two other matrimonial cases are pending between the same parties, म्हणजे जेव्हा दोन विविध मॅट्रोमोनियल केसेस या त्या सेम पार्टीच्या कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. उदाहरणार्थ पत्नीची डी व्हीची केस तसेच तिची वसुलीची केस जेव्हा पेंडिंग असेल एकाच कोर्टात आणि तिचं divorce petition is pending in other court. जेव्हा पती, उदाहरणार्थ तिचा पती डायव्होर्स पिटिशन फाईल करतो त्या तो जिथे राहतो ती- त्याच्या सोयीनुसार, हं? आणि ती पत्नीची जी केस असते ती तिच्या जवळच्या तिच्या कोर्टात असते. म्हणजे cases are pending between the same parties and divorce petition in pending in other it other courts, it would be convenient for both party to transfer the case. मग कन्व्हिनियंटनुसार केस ट्रान्सफर केली जाते, पण हे फक्त पत्नीसाठी. पत्नी तिच्या सोयीनुसार केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. हे पतीसाठी नाही तर केवळ पत्नीसाठी रुलिंग आहे. म्हणजे पत्नी तिच्या सोयीनुसार, तसा एक इम्पॉर्टंट लॉ पॉईंटसुद्धा यात मेन्शन केलेला आहे. वेळेस एक पत्नी तिच्या पतीविरुद्ध पुणे कोर्टात केस दाखल करते, डी व्ही ॲक्टनुसार केस दाखल करते आणि दरम्यानच्या काळात तिची पोटगी मंजूर होते, त्यावेळेस ती पोटगीची केस, रक्कम वसुलीची केस प्लस तिची डोमेस्टिक व्हायलन्सची डी व्हीची केस ही पुणे कोर्टात चालू असते. त्याच दरम्यानच्या काळात तिचा पती तिच्या विरुद्ध मुंबईत जो तिथे राहत असतो त्या मुंबईतल्या कोर्टामध्ये डायव्होर्स पिटिशन फाईल करतो. मग प्रत्येक वेळी तारखेला त्या पत्नीला डायव्होर्सच्या तारखेला मुंबईला, पुण्यातून मुंबईला जाणे शक्य नसते. त्यावेळेस ती तिची केस ट्रान्सफर ॲप्लिकेशन फाईल करून केस ट्रान्सफर पुण्यामध्ये तिच्या कोर्टात केस ट्रान्सफर करून घेऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.